आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक येथील आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या अतिथीगृहात चक्क बिबट्या आढळून आल्याने या परिसरात एकच खळबळ उडाली. ही बाब तेथील वरिष्ठांच्या लक्षात आल्यावर त्यांनी लगेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना ही बाब कळवली. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी येऊन बिबट्याला जेरबंद केले. सध्या महाराष्ट्रात जंगलतोडीमुळे जंगल नष्ट होत असून जंगलाचे रक्षण करणारे प्राणी जंगल नष्ट झाल्यामुळे आता ते आपल्या पोटासाठी शिकार शोधत चक्क गावात, शहरात, वस्तीच्या ठिकाणी आढळून येत आहे. त्यामुळे अशा प्रकारे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक लोकांवर त्यांनी हल्ले देखील केले आहेत. त्यात अनेक जणांचा बळी देखील गेला. काही ठिकाणी शेतकऱ्यांना विजेअभावी रात्री शेतात वारे देण्यासाठी जावे लागते. अशा प्रकारे शेतकऱ्यांना देखील त्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.